पुणे शहरातील बावधन बुद्रुक गावाजवळ हेलिकॉप्टर कोसळल्याने तिघांचा मृत्यू झाला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना पुण्यात आणण्यासाठी हे हेलिकॉप्टर जात होते. मात्र आज सकाळी 7च्या सुमारास हेलिकॉप्टरला अपघात झाला. यामध्ये दोन पायलट आणि एका अभियंताचा मृत्यू झाला आहे. कॅप्टन पिल्लई, कॅप्टन परमजीत सिंग आणि प्रीतम भारद्वाज यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर अवकाशात गिरट्या घालत असताना ते खाली कोसळले. कोसळल्यानंतर स्फोट होऊन तिघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
आज ऑक्सफर्ड हेलीपैड बावधन से हेरिटेज एविएशन का एक प्राइवेट हेलीकॉप्टर टेक ऑफ हुआ. सुबह 7:30 बजे वो टेक ऑफ के तुरंत बाद क्रैश होने की जानकारी मिली है. यहाँ पे रश होने के बाद यहाँ से उस हेलीकॉप्टर में दो पायलट और एक इंजीनियर, इनकी डेथ हुई है. इनकी प्राइमरी इंफॉर्मेशन ये है कि तुरंत टेक ऑफ के बाद ही क्रैश का इंसिडेंस हुआ है.
घटनास्थळी हिंजवडी पोलीस दाखल झाले आहेत. याआधीही या परिसरात हेलिकॉप्टरचे अपघात झाले आहेत. मात्र जीवितहानी झाल्याची ही पहिलीच घटना आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.